नमस्कार, मी अजित विष्णू भुसे, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न सत्त्याण्णव चौसष्ट एकवीस. ही आपली सुपर व्हरायटीची प्लॉट आहे. आज दिवस आहे एकोणतीसावा. ही आठवा, नववा, दहावा, अकरावा दिवस फुल पावसातली बाग आहे. याला नवव्या दिवशी लिहोसिन मारले, दहाव्या दिवशी लिहोसिन दिले, अकराव्या दिवशी लिहोसिन आहे, बाराव्या दिवशी पंचावन्न मिली प्रति एकर प्लॅनोफिक्स दिले. त्यानंतर तेराव्या दिवशी वाय पॉवर दिले. आता ह्याला दोन जी ए झालेले आहेत. पहिल्यात वाय पॉवर दिले, दुसऱ्यात बी वाय दुसऱ्यात बी वाय पॉवर दिले. घडाची लांबी अपेक्षेपेक्षाही जास्त आहे, लांबी भरपूर झालेली आहे. पहिला दहा पी पी एमचा जी ए दिला आहे, दुसरा वीस पी पी एमचा जी ए दिला आहे. त्याला मॅजिक स्प्रेचं दोन हात झालेला आहेत, एक दहाव्या दिवशी आणि दुसरा एकविसाव्या दिवशी. आपण तेवीस दिवसाला पहिला जी ए दिलेला होता ह्याला, एकविसाव्या दिवशी पहिला दुसरा मॅजिक स्प्रेचा हात दिलेला आहे.
तुम्ही वाय पॉवर वापरलं आहे तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
वाय पॉवर जरूर वापरावा. वाय पॉवरचं रिझल्ट सगळ्यात एक नंबर आहेत. वाय पॉवरनं पाकळी चांगली आणि घडाची लांबी दोन्ही होऊन जाते. नुसता घड लांबत नाही तर पाकळी वाढते. वाय पॉवरचं रिझल्ट उत्तम आहे.
तुम्ही गेले कित्येक वर्ष झालं अ, यश ॲग्रोचं शेड्यूल वापरताय.
मी तीन वर्ष झालं. मी पहिल्या वर्षी पन्नास टक्के वापरलं, मागच्या वर्षी आणि ही वर्ष जवळपास पंच्याण्णव शंभर टक्के यश ॲग्रोचं शेड्यूल फॉलो करतोय.
बरं, इ अगोदर जी खर्च होत होता आणि आता जी खर्च आहे त्या तुलनेत तुमचा खर्च किती टक्के कमी झाला?
खर्च साठ टक्के कमी झाला म्हणलं तरी चालेल. मी आता बऱ्यापैकी भारीतले औषध नाहीच,
बरं.
तुमचं यम पंचेचाळीस झेड अठ्ठ्याहत्तर एकदम साधी स्वस्तातली औषध तेवढी वापरतोय.
बरं बरं म्हणजे कमी खर्च करून.
पहिलं जे आले अँट्राकॉल ही असली जी औषध वापरत होतो ती तसली औषधं भारीतली औषधच वापरत नाही.
हां. बरं.
सगळी पाच सातशे आतली औषधं एकदम सरांनी जसं सांगितलं तसं साध्यात एकदम वापरून, आणि रोग अजिबात नाही आत्तापर्यंत.
हां. बरं.
फुल पावसातला प्लॉट आहे, अजून तरी प्लॉटमध्ये डावणी काय आत्तापर्यंत दिसलेली नाही.
हां, तर आपण बघतोय त्यांनी यश ॲग्रोचं शेड्यूल गेली दोन वर्ष वापरत आहेत आणि त्यांचा आपण सुपरचा प्लॉट बघतोय तर घडाची संख्या वगैरे चांगली आहे, घडांची साईज पण चांगली आहे. आपण बघू शकतो पाकळी वगैरे ना एकदम बेस्ट आहे. तर हे आपले यश ॲग्रोचे शेड्यूल फॉलो करतात आणि बागसुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे आणलेले आहे. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन अशा पद्धतीने त्यांनी बाग चांगली पिकवलेली आहे.
धन्यवाद.